नाही घ्या आपण दोघं, तुम्हाला दोघांनी करावंच काही नाही. तुम्ही घ्या मला पाहिजे.
हे जरा मागची खाली मॅटवर बसून घ्या की सगळी. मागे जागा आहे, बसून घ्या.
आज या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये सांगोला तालुक्याच्या आता एवढं लांब तर एक तुम्ही ही ठेवायला पाहिजे होतं.
माझा 2 नंबर रस्ता झाला पाहिजे.
जास्त आपण बोललो
बसायला काय होते यांना काय?
आपण मध्ये लोकांना ऐकून घेताना आपण जास्त बोललो म्हणजे आपण चालू ऐकून घेतो ना तुम्ही? ठीक आहे, ऐकून घेतो, मी आलो तेवढं. जास्त प्रत्येक या ठिकाणी आपल्या गावातल्या अडीअडचणी आपल्यामध्ये याव्या, मिसळाव्या. मी आता जाऊन एका वाडीवर जाऊन आलो. आता 2000 वाडी 1 नंबर, 2 नंबर, सांडसमाळा, आणखी सावंत वस्ती, गावातल्या सगळ्या वाड्या वस्त्यावर मी भेट देणार आहे. आपल्याकडं वाड्या वस्त्यावरच्या ज्या अडीअडचणी आहेत किंवा गावातल्या सार्वजनिक अडीअडचणी, काही व्यक्तिगत लाभाच्या योजनेची मला या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये तुम्ही गेली 40 वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला काही विकास कामं, वैयक्तिक कामं वाडेगावची या परिसरातली माझ्याकडे आणली, ती कामं प्रामाणिकपणानं आपण सोडवायचा प्रयत्न केला. सगळीच कामं काही 100% झाली असं मी म्हणत नाही, परंतु प्रायोरिटीनं वाडेगावच्या मंडळींना जास्तीचा न्याय द्यायचा प्रयत्न आपण केलेला आहे. वाडेगावला आल्यानंतर माझ्या अतिशय जिव्हाळ्याचे सहकारी ताते, आपले माजी सरपंच लक्ष्मण तात्या पाटील यांची आठवण मला नेहमी येते, कारण गावच्या विकासाला मी जेव्हा राजकारणामध्ये सुरुवात केली त्यावेळा त्यांनी अनेक गावच्या विकासाची कामं त्यावेळेला आम्ही मिळून केली. दुर्दैवानं ते आता इथं हयात नाहीत. गावातल्या अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, अनेक मंडळींना मदत करण्याचा आपण प्रयत्न केला. तर मी आपल्याला विनंती करतो की काय सार्वजनिक कामं असतील, व्यक्तिगत कामं असतील, त्याचबरोबर जास्तीच्या अडचणी आहेत रेशनिंग कार्डाच्या. 14 सालापासून रेशनिंगला माल मिळत नाही अशा बऱ्याचशा तक्रारी अनेक गावातून आहेत. त्याचबरोबर केशरी कार्डाला माल मिळत नाही अशाही तक्रारी आहेत. कार्ड फोडल्यानंतर पुन्हा कार्डाचा माल मिळत नाही आणि नवीन कार्ड मिळत नाही अशी माझ्या माहितीप्रमाणे वाडेगावमध्ये 100-150 तरी लोक 350 लोक या गावामध्ये आहेत. तर हे मी गाव भेटीच्या दौऱ्यावर गेल्यानंतर अनेक गावामध्ये हा प्रश्न माझ्या निदर्शनाला आल्यानंतर मी तहसीलदारला बोलवून त्या ठिकाणी अशी 42,000 लोक आपल्या तालुक्यातले आहेत की जी स्वस्त धान्य दुकानापासून मिळणाऱ्या वंचित आहेत. त्याचं या राज्याचे मंत्री या विभागाचे भुजबळ साहेब, त्यांनाही मी परवा मागच्या आठवड्यात भेटून आलेलो आहे. तर जी गावातली 350 कार्ड आहेत ती या 2 महिन्याच्या काळामध्ये त्याचा तपासणी अहवाल आपण घेऊन ती सगळी कार्ड आपण चालू करणार आहोत. त्याचबरोबर आता काही रस्त्याच्या अडचणी आहेत, बऱ्यापैकी रस्त्याला पैसे वाडेगावला आपण या 4.5 वर्षाच्या काळामध्ये दिलेले आहेत. ज्या ज्या वेळेला आपण पाणी मागितलं या परिसरातल्या मंडळींनी वाडेगावला मान नदीला असेल, कोरडा नदीला असेल, अगदी सांगितल्या सांगितल्या मिळालं असं मी काय म्हणणार नाही, परंतु ऐन उन्हाळ्यामध्ये मागच्या वर्षी ह्याच्या 5, 7, 10 वर्षापासून आपण इथं पाण्याची वहिवाट आता पाडलेली आहे. भविष्य काळामध्ये आपण वर्षातून 2 वेळा आपले बंधारे भरून घ्यायची तरतूद ऑलरेडी शासनाकडे आपण करून घेतलेली आहे. आताही आता हे वाया जाणारं पुराचं पाणी आहे, त्यामध्ये ह्या 2-3 नद्या आपल्याला मिळणार आहेत. तर आता मी विनंती करणार आहे की आणखी काय आपली विकास कामं आहेत, जशी आपण कामं करेल तशी कामं वाढतच जात असते, तरीसुद्धा आपल्यामध्ये यावं, आपल्यात मिसळावं यासाठी मी आपल्याकडे आलेलो आहे. तर मला आपल्याला विनंती करायची आहे की काय अडचणी ज्या असतील ती उठून मांडली तर मला त्या ठिकाणी सोडवता येतील. मी आपल्याला विनंती करत आहे की आपल्या अडीअडचणी तुम्ही थोडक्यात 2 मिनिटात मांडाव्या.
विसरू आबा, गेली कित्येक दिवस झाले तुम्ही आता गावभेट दौरा आणि जनसंवाद यात्रा काढलेली आहे, तर लोकांचा काय प्रतिसाद आहे आणि प्रामुख्याने प्रश्न काय समोर येतील?
आता गाव भेट दौऱ्याचं तुम्ही समोर जनसमुदाय बघितला, आत्ता ती गाव भेट दौरा आहे का जाहीर सभा आहे अशा पद्धतीची गर्दी ग्रामीण भागामध्ये वाड्या वस्तीवर उत्स्फूर्तपणानं महिला, पुरुष, आबालवृद्धांची प्रचंड मोठी गर्दी आहे. आणि मी स्वतः प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवर, दलित वस्तीमध्ये, गरीब समाजामध्ये काम करणारा कार्यकर्ता, मी प्रत्येक ठिकाणी जातोय. त्या ग्रामीण भागातल्या समस्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर समस्या आहेत की रेशनिंग कार्ड अनेक लोकांना नाहीत, त्यांना माल मिळत नाही. दुसरी समस्या आहे की आता सध्या लाईटचा एक विषय थोडासा ऐरणीवर आहे. अनेक ठिकाणी ॲडिशनल DP पाहिजेत. पाऊस काळ बऱ्यापैकी झाला आहे, पाणी पण आपल्याला चारी बाजून तालुक्याला बऱ्यापैकी हळूहळू मिळायला लागलेलं आहे. त्यामुळे ॲडिशनलच्या DP हा एक मोठा तालुक्याच्या लेवलला प्रश्न आहे. मग बारीक मोठे प्रश्न बंधाऱ्याचा आहे, इतर प्रश्न म्हणजे सार्वजनिक जे आहेत त्या कामाचे प्रश्न या ठिकाणी येतात.
आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बापू आणि तुम्ही मिळून जी काय विकासाची कामे चांगली आघाडी व्हायची आता सध्या, म्हणजे लोकातून चांगली चर्चा आहे की बाबा तुमच्या दोघांच्या माध्यमातून चांगली कामं चालू आहेत, पण तुमचा आणि आबा आता येणाऱ्या विधानसभेला आबा का बापू अशी लोकातून चर्चा आहे, नेमकं कसं?
आता यामध्ये मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे, मी गेली 35 वर्ष झालं सांगोला तालुक्याच्या विकासाच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे.
मी साधारण 25-30 वर्ष गणपतराव देशमुखांना आघाडीचा धर्म पाळून मदत केली, त्यांना आमदार व्हायला त्यांचे कार्यकर्ते होते, पण आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं. मागच्या निवडणुकीमध्ये मला पक्षानं तिकीट दिलं होतं, पण काही तांत्रिक अडचणी दुर्दैवानं मला उभा राहता आलं नाही. शहाजी बापूंना आपण सगळ्यांनी मिळून आमदार केलं. आता या निवडणुकीमध्ये साहजिकच आमच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की आबा तुम्ही 25 वर्ष गणपतरावांना मदत केली, शहाजी बापूंना मदत केली, तुम्ही यावर्षी उभा राहिलं पाहिजे, अशी गावोगावच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि ती असणं साहजिक आहे. आणि एवढे वर्ष काम केल्यानंतर या तालुक्यामध्ये आपण प्रतिनिधित्व करावं ही माझी इच्छा आहे. ही काय लपून राहण्याचा विषय नाही, पण या तालुक्याच्या विकासासाठी मी आणि शहाजी बापूंनी आम्ही हातात हात घालून काम करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं तालुक्याच्या राजकारणामध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये परमेश्वराची इच्छा अशीच आहे आणि आमची दोघांची इच्छा असं आहे की आम्ही दोघं मिळून राजकारणामध्ये काम करणार आहोत आणि आम्ही दोघं मिळूनच विधानसभेचा उमेदवार ठरवणार आहोत. पण कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आबांनी लढावं आणि हे साहजिक आहे. 35 वर्ष मी काम करतोय, त्यामुळे लोकांची मागणी आहे ती ती असणं साहजिकच आहे. धन्यवाद.